माणसातली माणुसकी संपत चालली ही खरी गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज असतील की राष्ट्रसंतांचे विचार असतील, या जगाला आधी जेवढे प्रभावित करत होते तेवढे आताही सुद्धा करतात आणि बदल ही काळाची गरज आहे. जगामध्ये एकमेव असा राजा आहे ज्याने स्वतःसाठी एकही राजवाडा बांधला नाही किंवा महल बांधला नाही, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा माणूस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आता नुकताच निवडणूक येणार आहे. गणित कितीतरी लीडर्स तुम्हाला आश्वासन देतील की आम्ही तुमच्यासाठी हे करू ते करू, असे आश्वासन देऊन तुम्हाला तुमच्याकडून वोट सुद्धा घेऊन घेतील. पण प्रश्न तुम्हाला पडणार आहे की जर तुम्ही ज्या लीडरला तुम्ही निवडून देत आहात तर तो लीडर तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे किंवा तुम्ही त्याच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. एखाद्या लीडरला आपण निवडून देतो तो ही परिस्थिती सत्य परिस्थिती आहे. एखाद्या आपण लीडरला निवडून देतो तो लीडर्स आपल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी देत असतो. पण आताची तशी फारशी वस्तुस्थिती राहिलेली नाहीये. कारण जगामध्ये तुम्ही बघा कितीतरी लीडर्स आहेत, कितीतरी पॉलिटिशियन्स आहेत, त्यांच्याकडे लाखोची संपत्ती आहे. आज पॉलिटिशियन झाला तर काही एक दोन वर्षात त्याच्याकडे बंगले येत असतात, महल येत असतात, संपत्ती येत असते, कार वगैरे गाड्या वगैरे येत असतात. पैसा खरंच तो कमवू शकते का हा विचार करण्याची गरज आहे. खरं तर मी याच्यावर बोलणार नव्हतो, पण जगामध्ये जी परिस्थिती सुरू आहे, बेरोजगारीचा आकडा तुम्ही बघा, कितीतरी प्रमाणामध्ये उच्च शिक्षित लोक, मुलं बेरोजगार आहेत. ही परिस्थिती आहे. आधीची परिस्थिती वाटली की माणसातली खरंच माणुसकी संपली की काय. म्हणजे राष्ट्रसंतांचे विचार हे आताही आपल्या जीवनावर किती इम्पॅक्ट होत असतात याचा मी तुम्हाला सांगतो. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये म्हटलेलं आहे की मानवता ही पंथ मेरा. त्यांनी फार चांगल्या पद्धतीने वर्णन केलेलं आहे की इन्सानियत काय असते आणि मानवता काय असते. म्हणजे मानवता ही पंथ मेरा, इंसानियत ही पक्ष मेरा, सबकी राय धर्म मेरा, दुविधा को हटाना मर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलना मर्म मेरा, उच्च नीच को हटाना गर्व मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा. तर ही सत्य परिस्थिती आहे जी आपल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी मांडून ठेवलेली आहे. म्हणजे यांचे विचार बघा, त्यांना माहिती होती की ही परिस्थिती कधी ना कधी भारतावर येणार आहे. तर ही भारताची परिस्थिती त्यांनी मांडून ठेवलेली आहे. म्हणजे किती त्यांची इम्पॅक्ट आताही आपल्या जीवनावर एवढे प्रभावी असतात. तुम्ही विचार करा की आजची परिस्थिती काय आणि आधीची परिस्थिती काय आहे. आता येणाऱ्या निवडणुकीच्या इलेक्शनमध्ये तुम्ही तुमचा निर्णय आहे, तुमचा भविष्य आहे, तुमचे मुलं आहेत की तुमचा काय डिसिजन आहे, मला काय करायचं आहे ते. म्हणजे कुठला तरी लीडर्स आपण निवडून देतो, कुठली तरी पक्ष निवडून आपण देतो, ते खरंच तो पक्ष इन्सानियत त्याच्यात आहे का किंवा आपल्या जे गोष्टी आहेत ते समजू शकते का, याच्यावरती नक्की आपण विचार करता आला पाहिजे. कारण प्रश्न तुमचा नाही, तुमच्या येणाऱ्या जनरेशनचा आहे. ही वस्तुस्थिती मांडण्यासारखी आहे, म्हणून विचार करा.